हॅलो चुलुलुलु, आम्ही आलो Karnapura.
नाही वाटतं. अरे घ्यायची पावडर लगेच.
घसा बसला.
पावडर घेतो लगेच.
आम्ही आलो Karnapura मध्ये.
काय करायला
आता काय ब्लॉग स्टार्ट केला तो हो ना डायरेक्ट.
पूर्ण आम्ही तिथं.
कोण अजून दिन काय झालं मग वेळ आला काय?
कोणतं रे?
मी ब्लॉग बंद करू.
त्या बाबा थांबेल.
आम्ही आलो Karnapura मध्ये.
21,
आम्ही आता चाललो खेळायला. खेळायला आम्ही आहे आद्या आद्या आद्याला आद्या. मग आजू काय किशा. अरे मा भाऊ
22,
किशा बुरा.
21,
होय बरोबर बोलला.
20,
कसा राडा कसा आहे आमच्या Karnapura मध्ये. कुत्रा बी इथं, हे पण कुत्रे आहे. काय
हे बार बार
अरे काय नाही आता मैयाला पकड पकड माझं पकड पकड.
हे बार
ए थांबा ना, अरे थांबा ना जरा.
अरे
हे आता बाय
त्याला पकड. ते येडपट पाहिजे. मंदच आहे मोदी पुरं मंद.
कोण हे ना ते ना.
ये ये ये
हा
ये
चला पुढे पुढे चला. पुढे जा आम्ही चल. अरे बाप,
एका जागेवर थांबून घे कोणत्या पण.
पॉपकॉर्न खायचं का?
आजच्या ते आज काय याच्यामध्ये याच्यामध्ये पिवळ्या
कुठे कुठे याच्यामध्ये का?
16,
बाजूला. ते निलेश ते सगळे येतं.
हा हा अरे कोण
अरे आलं लागलं ते आता.
जत्रा बोलते.
हे काय? अरे
आता आम्ही डायरेक्ट काय बसणार?
पिवळं शर्ट घातलं पिवळं का पांढरा काहीतरी,
आम्ही डायरेक्ट एवढं हाडाच्यात बसणार आहे. पुरं आमचा माहोल पुरा चड्डी गल्ली
पिवळं का पांढरा काहीतरी रे मला
नाद गोळा विषय काय
17,
खेळ
कोणते कोणते गाणं काय
21,
पण ओळखीच आहे, ओळखीच आहे, ओळखीच आहे. राडा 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 राडा
राडा राडा बेचा पाडा.
बेचा पाडा. ओ रावा
तोंडात दिलं माय बोट बोट बोट. काही म्हणाल भाई, अशीच गप्पा डायरेक्ट ब्लॉक पण टाकायला यार.
त्या मम्मीला
17,
ब्लॉक पडणार आहे ना.
17.
पकडल्या. अ गेली गेले मावशी.
टाइम व्हिडिओ काढण्यात काही मज्जा नाही.
हा चला ना लवकर चला ना. मोठ्या वाय मोठ्या वाय आणि आम्ही आलो Karnapura त.
वापस आलो.
वापिस आलो, सगळं बंद झालं भाई. चाललो आता घरी.
28.
मध्ये हे काय
80 रुपये वाया गेले, 80 रुपये पार्किंग.
80 रुपये वाया गेले पार्किंगचे. आता उद्या ऑफिस इथंच.
उद्या पैदल येतो भाई. 80 रुपयाचं हे गेलं आपलं काय म्हणतात, 40-40 रुपये रिक्षा किती आला असता आपण?
हो ना भैया.
27.
किती किती आलो असतो आपण घर?
अरे ते पेट्रोल अलग राहिलं ना त्या गाडीचे, त्याचे पैसे अलग राहिले.
27.
हो ना. ए 80 रुपये वाया गेले आपले.
कसं काय म्हणाले हवा म्हणाले.
कस चला.
नंतर
काय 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 कमी का काय?
इथं होतं तर इथं आलं लगेच.
असं कसं मेंदू करून घ्यायचा.
हा हॅपी दसरा.
पाय बसरा.
पाय पसरा खाली झोपा आणि, दाखव चावी, दाखव चावी दे ना. अरे हो.
अक्कलच नाही. चल येऊ का?
मित्राला बोल राहिलं, मशीनला थोडं बोल राहिलं एवढं पकडल बा हमरा. काय करायला लागले तुम्ही दोघं?
उपटायला उपटून देतो का?
ए, हट, हट, हट. ए, चल ना भाटे.